आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. सावदा येथे जैन ब्रदर संचलित एच पी पंपाचे रस्त्याची दयनीय अवस्था. सध्याची परिस्थिती आपल्याला पंपामध्ये आत येताना व बाहेर जाताना दोन्ही दिशेची जी अवस्था आहे ही पाहायला मिळत आहे. एकाकडून मोठा खड्डा आपले स्वागत करीत आहे, तर दुसऱ्या दिशेने लोखंडाची सांडपाणी निघण्याची लावलेली जाळीची अवस्था एवढी भयंकर निर्माण झालेली आहे की कोणी रात्री बेरात्री टू व्हीलर मोटरसायकल घेऊन जर त्यामध्ये अडकला तर तो अपघात झाल्याशिवाय राहणार नाही. मॅनेजर व कर्मचारी यांना माहीत असताना सुद्धा हे दुर्लक्ष करीत आहे, तर अपघात झाल्यास याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न जनतेमध्ये निर्माण झालेला आहे. बघत रहा Lekhani Shastra news. Jalgaon Khandesh विशेष प्रतिनिधी मसूद खान यांची रिपोर्ट. जय हिंद, जय संविधान. तुमच्या आपल्या आवडत्या लेखनी शास्त्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.